नमस्कार, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी शीतल खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स, वाडी, नागपूर. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो किंवा सामाजिक, भ्रष्टाचार असो की अन्याय अत्याचार, आम्ही निर्भयपणे बातम्यांना देतो महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
होऊन जायला हवा आपल्या सगळ्यांच्या. त्यासोबतच आज आपल्यासोबत उपस्थित असलेले सिंगर्सचं आपण स्वागत करतो आहे. मी विनंती करते साहेबांना की त्यांनी अबोली गिऱ्हे यांचं स्वागत करावं, राधा खुडे यांचं स्वागत करावं आणि त्यासोबतच चेतन लोखंडे यांचं सुद्धा स्वागत करावं. उपस्थित सेलिब्रिटी सिंगर्स करता सुद्धा आपल्या सगळ्यांच्या दमदार टाळ्या नक्कीच व्हायला हव्या. मी विनंती करते आहे साहेबांना की त्यांनी राधा खुडे यांचं सुद्धा स्वागत करावं. आणि त्यासोबतच आज अगदी वेळात वेळ काढून सन्माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आज इथे उपस्थित झालेत आजच्या या कार्यक्रमात, म्हणून मी विनंती करणार आहे प्रशासक नगरपंचायत बहादुरा श्री राजेंद्रजी चिखलकुंदे सर यांना की त्यांनी कृपया सन्माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं स्वागत करावं. यावेळेला उपस्थितांच्या टाळ्या नक्कीच होत राहायला हव्या. आणि साहेबांचं आजच्या या कार्यक्रमात आपण स्वागत करतो आहे श्री राजेंद्रजी चिखलकुंदे सरांच्या हस्ते. आणि आज जसं आपण हा नेत्रदीपक सोहळा इथे बघतो आहे, साहेब इथे उपस्थित आहेत, तेव्हा मी त्यांना विनंती करणार आहे की सर आजच्या या कार्यक्रमाविषयी आणि त्यासोबतच आज जागतिक महिला दिन आहे याविषयी सुद्धा आम्हा सगळ्यांकरता, उपस्थित समस्त नागरिकांकरता एक दोन शब्दात सर.
भारत माता की. एवढा जर आवाज राहील तर कसा कार्यक्रम होईल? जरा जोरात जयघोष झाला पाहिजे, जल्लोष झाला पाहिजे. भारत माता की. वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. आज प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षीही आपल्या बहादुरा नगरपंचायतचा वर्धापन दिवस आणि या वर्धापन दिनानिमित्त हा सांस्कृतिक महोत्सव आपल्या बहादुरा नगरपंचायतच्या सर्व आपले सदस्य असतील, ग्रामपंचायतचे आपले सर्व जुने सरपंच आणि कार्यकारिणी असेल, माननीय श्री चिखलकुंदेजी आणि आपल्या सर्व कर्मचारी वर्गाने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल मी या ठिकाणी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी आमदार टेकचंद सावरकरजी, आमच्या वहिनी निशाताई सावरकरजी, सुभाषजी गुजरकर, अजयजी बुडारे, शुभांगीताई गायधरे, प्रीतीताई मानमोडे, पुष्पाताई गायधने, नरेंद्रजी नांदुरकर, रमेशजी कुरटकर, राजकुमारजी वंजारी, एजाजजी घानीवाला, दिलीपजी चापेकर, पुष्पाताई पांडे, राधिकाताई ढोमणे, विनोदजी परियार, वंताताई उरकुळकर, माधुरीताई कांबळे, सीमाताई चाफेकर, नितीनजी शेळके, किरणताई नांदुरकर, ज्योतिताई बोकडे, भोजराजजी घोडमारे, सुधाताई सेलोकर, वंदनाताई नगरारे, विनोदजी शिंदे, सचिनजी मांडवकर, समोर अनेक मान्यवर बसलेले आहे. मी तुमच्या सर्वांचे नाव घेऊ शकलो नाही, कारण जेवढे नाव लिहून दिले तेवढे घेतले, बाकी लिहून देणारची चूक आहे, माझी काही चूक नाही आहे. खरं तर आज आपल्याकरता अत्यंत आनंदाचा दिवस आहे की 14 फरवरी 2023ला आपण या ग्रामपंचायतला नगरपंचायतचा दर्जा दिला आणि 14 फरवरी 2023 पासून या भागाचे माजी आमदार माननीय टेकचंद सावरकरजी यांनी आणि त्यांच्या पाठीशी मी राहून खऱ्या अर्थाने या बहादुरा ग्रामपंचायतचा विकास हा कधीही ग्रामपंचायत करू शकत नाही, ती नगरपंचायत झाल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि माझं आणि टेकचंदजीचं म्हणणं, आपल्या पुष्पाताई गायधनी जे असतील, आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्यांनी आपले पद त्यांनी सोडले. शेवटी एकही दिवस कोणी पद सोडत नाही, पण पुष्पाताई गायधनी आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आपले सर्वांनी आपले पद सोडले आणि नगरपंचायत करण्याकरता आम्हाला ठराव दिला आणि आपल्या पदाचा त्या ठिकाणी सरपंच पदाचा त्या ठिकाणी त्याग करून आमच्या शुभांगीताईंनी आपल्या पंचायत समिती पदाचा त्याग करून या ठिकाणी सरकारला नगरपंचायत करण्याची अनुमती दिली. आज मला या ठिकाणी अभिमानाने सांगायचं आहे की आज जवळपास 55 कोटी रुपयाचे कामं पूर्ण झाले आणि 45 कोटी रुपये पुन्हा एकदा या नगरपालिकेच्या विकासाकरता आपण आणून दिले आहेत. 103 कोटी रुपयाचे कामं आपल्याला या नगरपंचायत बहादुऱ्यामध्ये होताना दिसत आहे. खरं तर या ठिकाणी जेव्हा आपली ही ग्रामपंचायत होती त्यावेळेस NMRDA होतं. आता NMRDA चे बंधन हटलेले आहेत. आता आपल्याला NITच्या NMRDAच्या बंधनातनं मुक्त करून 100% घराची आपण त्या ठिकाणी स्वामित्व देतो आहे. बहादुरा खरबी गोन्नीसीमच्या प्रत्येक घराला त्यांच्या घराचा नकाशा मोफत देणे, त्यांच्या घराची मालकी मोफत करून देणे, त्याला स्वामित्व देणे याकरता आपल्या सरकारने योजना तयार केली आहे. एकीकडे RL काळाची आहे, RLच्या माध्यमातून तर आपल्याला जो काही डेव्हलपमेंट चार्ज येईल 20-22 रुपये तो करू, पण पुढच्या काळामध्ये स्वामित्व देण्याची योजना म्हणजे खरेखुरे तुम्ही मालक होण्याकरता आपल्याला खऱ्या अर्थाने योजना करायची आहे. आपण जर NMRDA असतो, आपण नगरपंचायत केली नसती तर 120 रुपये स्क्वेअर फीटच्या भावाने आपल्याला प्लॉटचे रेग्युलायझेशन करणे आणि घराचं कायदेशीर करण्याकरता म्हणजे एका परिवाराला 4, 4.5, 5 लाख रुपये खर्च आला असता. हा खर्च वाचवण्याचं काम जर झालं असेल तर नगरपंचायतमुळे झालं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या सर्व जनतेला आज मोठा त्या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. मी जास्त वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगेल की आज आपल्याकरता महत्वाचा दिवस आहे, जागतिक महिला दिवस आहे. या महिला दिवसाच्या निमित्त संपूर्ण जगामध्ये, संपूर्ण देशामध्ये आमच्या महिलांना त्या ठिकाणी मजबूत करणे, या देशाला सुसंस्कृत संस्कारमय करण्याचा जो त्या ठिकाणी संस्कार आमच्या महिला बहिणींनी दिला आहे, आमच्या महिला भगिनींच्या माध्यमातून या देशाला मजबूत करण्याची योजना माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केली आहे. खरं तर आपण बघा, एक काळ असा होता आमच्या बहिणी फक्त घरामध्ये घरच चालवायच्या, त्या घराला मजबूत करायच्या. पण आज असा काळ आला, संपूर्ण देशाला चालवण्याची क्षमता कुणामध्ये आहे तर आमच्या महिला बहिणीमध्ये आहे, आमच्या लाडक्या बहिणीमध्ये आहे. ही क्षमता या देशामध्ये तयार करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आहे. आज आपल्या नगरपंचायत असेल, नगराध्यक्ष असेल, सरपंच असेल, आज जवळपास सर्वच पदावर 50% आमच्या खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणी आहेत. आणि पुढच्या काळात तर माननीय मोदीजींनी नारी शक्ती वंदन कायदा आणलाय. नारी शक्ती वंदन कायद्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये म्हणजे 288 आमदारामध्ये 115 महिला आमदार असणार आहेत, 33% महिला आमदार असणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेना आमच्या या ठिकाणी आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी आमदार असणार आहे. पुढच्या काळामध्ये देशाच्या लोकसभेमध्ये 220 महिला खासदार असणार आहे. या देशाचं संपूर्ण सूत्र आमच्या महिला बहिणीच्या हाती असणार आहे. एवढंच नाही तर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने आमच्या लाडक्या बहिणींना माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही ठरवलं आहे, जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिन्याची योजना बंद होणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये महिना हा परमनंट चालू ठेवणार आहोत. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये आम्ही महिला भगिनी करता मोठ्या प्रमाणावर बचत गटांच्या महिला कल्याणाच्या योजना आम्ही त्या ठिकाणी आणतो आहे. आज मला वेळ नाही सांगायला, आपला सांस्कृतिक कार्यक्रम बघायचा आहे, माझ्या भाषण जास्त वेळ ऐकायचं नाही आहे. पण निश्चितपणे आमच्या लाडक्या बहिणीच्या पाठीशी आमचं सरकार आहे. आणि आता तर आपल्याकरता महत्वाचं आहे, या देशाच्या राष्ट्रपती पदावर आमची लाडकी बहीण या ठिकाणी द्रौपदी मुर्मूजी या राष्ट्रपती आहेत. आज आमच्या लाडक्या बहिणींना राष्ट्रपतींना या ठिकाणी आपल्या देशाचं राष्ट्रपती करण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणींना पुढे नेण्याचं काम आमच्या जागतिक महिला दिवशी करणार आहोत. मला या ठिकाणी माहिती आहे की आपण सर्व विकासाकडे नेण्याकरता या ठिकाणी बसलो आहोत. मी तुम्हाला वचन देतो, जसं माननीय टेकचंद सावरकर यांनी मागच्या 5 वर्षामध्ये या भागाचा आमदार म्हणून या भागामध्ये अनेक कामं केली आहे. मी तुम्हाला वचन देतो, कारण मागच्या 3 महिन्याच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये खरबी बहादुऱ्यामध्ये ज्या पद्धतीने मला आमदार करण्याकरता तुम्ही मतदान केलं, तुम्ही माझी कमळाची बटन दाबली, माझी कमळाची बटन दाबून मला आमदार म्हणून निवडून दिलं. तुम्ही जर मला आमदार निवडून दिलं नसतं दिलं तर मी मंत्री झालो नसतो, मी मंत्री झालो नसतो तर पालकमंत्री झालो नसतो आणि पालकमंत्री झालो नसतो तर या ठिकाणी आपल्या भागाच्या विकासाकरता या ठिकाणी आपल्या भागाचा विकास पुढे गेला नसता. मी तुम्हाला वचन देतो की पुढच्या 5 वर्षामध्ये बहादुरा खरबी गोंडीसीम मध्ये एकही काम शिल्लक राहणार नाही, एकही काम शिल्लक राहणार नाही. नागपूर शहरासारखं एकीकडे नागपूर शहर, एकीकडे बहादुरा घोन्नीसीम असा विकासाचा झंझावात आपण पुढे नेऊ, या गावाला विकासाकडे पुढे नेऊ. आपण सर्वांनी जे आमच्यावर प्रेम केलं, आमच्यावर विश्वास दाखवला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर आपण मताचं कर्ज देऊन आम्हाला या ठिकाणी आपली सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते, तुमच्यासारखी देवदुर्लभ जनता आमच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी या भागात लोकप्रतिनिधी मंत्री म्हणून काम करण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे. आमच्यात जी क्षमता आहे तुमच्यामुळे आलेली आहे आणि त्यामुळं जो काही विकास होईल ते तुम्ही दिलेल्या मतदानामुळे होणार आहे. मी तुम्हाला वचन देतो की तुमचं मताचं कर्ज पुढचे 5 वर्ष कामं करून तुम्हाला त्या ठिकाणी समाधान होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्हाला कधीच असं वाटणार नाही की आम्ही दिलेलं मत चुकीचं होतं, चंद्रशेखर बावनकुळेला दिलेलं मत चुकीचं होतं, असं तुम्हाला कधीच वाटू देणार नाही. जे जे काही करता येईल ते निश्चितपणे या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू. माननीय टेकचंदजी, मी सर्व लोक या ठिकाणी आपल्या बहादुरा खरबीला विकासाकडे नेऊ. या ठिकाणी एक वर्षपूर्ती बहादुरा नगरपंचायत 2 वर्षाची वर्षपूर्ती काय काय झाली आहे याचे एक पुस्तक आपण तयार केलं आहे. हे पुस्तक घरोघरी देण्याकरता मी चिखलकुंदेला सांगेल आणि पुढच्या काळामध्ये लवकरच मी बहादुरा खरबी गोंडीसीमध्ये पुन्हा एकदा जनता दरबार घेणार आहे. त्या जनता दरबारमध्ये जे जे काही कामं सुटले असतील ते सर्व अर्ज आम्ही घेणार आहोत आणि सर्व अर्ज निकाली काढून या बहादुरा नगरपंचायत करता जेवढा विकासाकरता पैसा लागेल, जेवढा लागेल तेवढा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीकडनं मी निश्चितपणे आणून, नितीन गडकरीजीकडनं आणून या ठिकाणी नागपूर शहरासारखं शहर आपलं बहादुरा खरबी गोंडीसीम झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो. या ठिकाणी अत्यंत चांगला कार्यक्रम, अत्यंत देखना कार्यक्रम चिखल कुंदेजी आपण या ठिकाणी केला आणि या ठिकाणी जो ग्रुप आहे, जो पद्मावती ग्रुप, त्या पद्मावती ग्रुप करता एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे, कारण पद्मावती ग्रुप हा नागपूरमध्ये तयार झालेला आहे. नागपूरच्या कलाकारांनी एकत्र येऊन ही कला या ठिकाणी सादर केलेली आहे. शेवटी आपण सर्व जे जगतो आहे, देव देश धर्माकरता आपण काम करतो आहे आणि मग देव देश धर्म संस्कार संस्कृती टिकवण्याकरता सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बहादुरा नगरपंचायतची ही जनता ही मजबूतीने आपला गाव, आपलं नगरपालिका समोर नेईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा पद्मावती ग्रुप आणि चिखलकुंदेचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Thank you so much sir.
बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज एवढंच. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. WH news सोबत राहा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आर्थिक मदत करा. धन्यवाद.